नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. छगन भुजबळांच्या पीएकडे मागितली 1 कोटीची खंडणी, आयकर अधिकारी असल्याचे भासवून कारवाईची धमकी, आरोपी अटकेत. नांदेड, नाशिक, अमरावतीला विजेने घेतले शेतकऱ्यांसह चौघांचे बळी. येत्या आठवड्यात 14 जिल्ह्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत भाजपा नेत्या नवनीत राणांचा स्वबळाचा नारा. राज्यातील 14 पोलीस अधीक्षकांच्या पदोन्नतीचे आदेश. विक्रम देशमाने यांच्यासह मोक्षदा पाटील यांचीही पदोन्नती. आणि चीनने पाकला 20 अब्ज डॉलरची शस्त्रास्त्रे पुरवली, 5 उपग्रह सोडले. निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांचा मोठा खुलासा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसाय तसेच गुंडगिरी करणाऱ्यांवर पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्याकडून मोठ्या प्रमाणात कारवाया होत आहेत. याच अनुषंगाने दिनांक 16/5/2025 रोजी गुप्त माहितीच्या आधारे सकाळी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बीड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने परळी रेल्वे स्थानक परिसरात सापळा लावून कमरेला गावठी कट्टा लावून फिरणारे अमोल रामहरी कांदे वय 32 वर्षे राहणार माणिकनगर परळी वैजनाथ आणि पांडुरंग प्रकाश शेंडगे वय 30 वर्षे राहणार LIC colony ring road Latur यांना पकडले. आरोपी अमोल कांदे याच्या कमरेला गावठी कट्टा तसेच त्यासोबत 3 जिवंत काडतुसे देखील मिळून आले. दोन्ही आरोपीकडून एकूण 43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गावठी कट्टा आरोपींनी सतीश मुंडे राहणार डाबी तालुका परळी व मनोहर मुंडे राहणार बेलंबा तालुका परळी यांच्याकडून विकत घेतल्याचे कबूल केले. चारही आरोपीविरुद्ध परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून गावठी पिस्टलसह पकडलेल्या दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 1 दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर केली. कट्टा विकणारे 2 आरोपी सतीश मुंडे व मनोहर मुंडे यांचा गुन्ह्याचे तपासी अधिकारी API Pravin Jadhav हे शोध घेत आहेत. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके मॅडम, स्थानिक गुन्हे शाखा प्रभारी पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस उपनिरीक्षक श्री सुशांत सुतळे, पोलीस हवालदार विकास राठोड, विष्णू सानप, नितीन वडमारे, विकी सुरवसे यांनी केली. परळी तालुक्यातील जलालपूर गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे धार्मिक कार्यक्रम सुरू असताना काही गुंड प्रवृत्तीच्या टोळक्याने गैरवर्तन करत मुलींची छेड काढल्याचा गंभीर प्रकार घडला. या गैरवर्तनाला एका तरुणाने विरोध केला आणि गावकऱ्यांनी गुंड टोळक्याला तात्काळ कार्यक्रमातून बाहेर काढले.
परंतु याच गोष्टीचा राग मनात ठेवून आरोपींनी शिवराज हनुमान दिवटे राहणार परळी जिल्हा बीड हा शुक्रवारी सायंकाळी सप्ताह कार्यक्रमावरून परत येत असताना त्याचे रिलायन्स पेट्रोल पंपावरून अपहरण केले व टोकवाडी येथील रत्नेश्वर मंदिर परिसरात नेऊन त्याला लाठ्याकाठ्यांनी व बेल्टने अमानुषपणे मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ तयार करत तो सोशल मीडियावर व्हायरल झाला असून संपूर्ण जिल्ह्यात या प्रकाराने संतापाचा उद्रेक झाला आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी जलद गतीने सूत्रे हलवत मारहाण करणाऱ्या 20 जणांविरुद्ध परळीच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी एका अल्पवयीन मुलासह 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच या घटनेबाबत पोलीस अधीक्षकांनी मोठा खुलासा करत जिल्ह्यातील नागरिकांना उद्देशून आवाहन देखील केले आहे. पाहुयात पोलीस अधीक्षक नेमकं काय म्हणाले ते.
काल दिनांक 16 मई 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास जलालपूर गाव आहे परळी तालुक्यातील, तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत तिथे मित्राचा एक कार्यक्रमास गेला होता. तिथे जेवण करीत असताना अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि ते एकमेकांमध्ये एक किरकोळ स्वरूपाचं भांडण झाला होता. त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे जेव्हा तो गावाकडे परत येत होता, लिंबोटी गावाकडे जात होता, रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले. त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि ते मारहाणाची व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे ताबडतोब जाऊन फिर्यादीचा जबाब घेतलेले आहे. ते फिर्यादीच्या जबाबच्या सांगण्यावरून आम्ही FIR दाखल केलेली आहे. त्यामध्ये सेक्शन्स अटेम्प्ट टू मर्डरचे, रायटचे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे. 10 आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि 10 अनोळखी सांगितलेले आहे. 10 आरोपीपैकी 7 आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या 7 पैकी 2 आरोपी अल्पवयीन आहे. 7 आरोपी जे अटक आहे त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तजवीज आहे. धन्यवाद.
बीड शहरातील बार्शी नाका चौकात आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सोलापूरहून बीडकडे येणाऱ्या बसमध्ये एका महिला प्रवाशासोबत झालेल्या भांडणामुळे चांगलाच राडा झाला. बस क्रमांक MH 09 FL 0968 ही बस बीड शहरातील बार्शी नाका चौकात आल्यानंतर सदर महिलेने आपल्या नातेवाईकांना फोन लावून बार्शी नाका येथे बोलावून घेतले. त्यामुळे बार्शी नाका चौकात प्रचंड गर्दी झाली आणि वातावरण तणावपूर्ण बनले. भांडण झालेल्या व्यक्तीस बस बाहेर काढण्याचा प्रयत्न होत असताना बसमधील गर्दी आणि तणाव पाहून बस चालक व कंडक्टरने बसचे दरवाजे बंद करून घेतले. त्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने बसच्या समोरील काचा फोडत मोठे नुकसान केले. जमाव एवढ्यावरच न थांबता महिला वाहकास देखील मारहाण करण्यात आली. पेठ बीड पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि जमाव पांगवण्याचा प्रयत्न करू लागले. परंतु या सर्व गोंधळामुळे बार्शी नाका चौकात बराच वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. यावेळी बसमधील महिला वाहकास मारहाण केल्याचा निषेध म्हणून बीड आगारातील सर्वच बस चालकांनी काम बंद आंदोलन पुकारत सर्वच बस ह्या बीडच्या बसस्टँडपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आणून उभ्या केल्या होत्या. बस चालकावर गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळे संतप्त झालेल्या बस चालकांनी काम बंदचा इशारा दिल्यामुळे प्रवाशांचे देखील प्रचंड प्रमाणात हाल झाले. तर जवळपास 2.5 ते 3 तासानंतर बस सेवा ही पुन्हा सुरू करण्यात आली. दरम्यान बीड शहरातील बार्शी नाका परिसरात एसटीच्या बस चालकांना मारहाण करण्याचे प्रकार वाढले असून 4-5 दिवसांपूर्वीच बार्शी रोडवरील अमन लॉन्स समोर देखील एका बस चालकाला बसमधून खाली ओढत मारहाण करण्यात आली होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.